आम्ही हत्तीज तालुका बार्शी या गावातील शक्तिपीठ आणि सुरत चेन्नई अ, बाधित आणि या दोन्ही महामार्गामुळे उपद्रव होणारे अ, बाधित शेतकरी आहोत. आमची अवस्था अशी झालेली आहे की सुरत चेन्नईमुळं बराचसा भाग आमच्या गावच्या शिवाराचा अ, अ, बाधित झालेला आहे. त्या याच्यामध्ये शेतकऱ्यांना अगदी कटू अनुभव आलेले आहेत. मोबदल्याचा तर काही अ, विषयच नाही. सात आठ नऊ दहा लाख रुपये अशा प्रकारचा त्यांनी मोबदला काढलेला आहे. शेतकऱ्यांच्या मनात प्रचंड चीड आहे. त्याच्यानंतर ते झालं ते झालं, त्याच्यानंतर नागपूर गोवा हा अ, शक्तिपीठ महामार्ग हा सुद्धा आमच्या अ, शिवारातून जात आहे. चांगली काळी कसदार पाण्याची जमीन आमची जात आहे. आमच्या चार चार पिढ्यांनी सांभाळलेल्या जमिनी, आम्ही ज्या की अ, परंपरेने आमच्या मुलाबाळांसाठी ठेवलेल्या जमिनी, अगदी आम्ही काबाड कष्ट करून अगदी प्रसंगी अ, म्हणतात ना पोटाला चिमटा घेऊन ह्या शेती सांभाळलेल्या आहेत. आणि आज या जमिनीच्या मुळावर, आमच्या मुळावर आमचे प्रपंच उद्ध्वस्त करण्यासाठी हे सरकार टपलेलं आहे. अगदी अत्यल्प दरामध्ये आमच्या जमिनी अ, संपादित करून एकोणीसशे पंचावन्न सालचा कायदा त्यांनी लावलेला आहे. या जमिनी संपादित करून आमचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं पाप हे सध्याचं सरकार करत आहे. या सरकारला जाग आणण्यासाठी, या सरकारचे डोळे उघडण्यासाठी आम्ही येत्या बारा मार्चला विधान भवनावर मोर्चा नेत आहोत. आमच्या गावातील असतील, रुई असेल, जवळगाव असेल, प- नंतर शेळगाव असेल, मोहोळ तालुक्यातली गावं आहेत, कळमन आहे, अ, मसले चौधरी आहे, हिंगणी आहे, खुनेश्वर आहे, असे सर्व शेतकरी आणि या बारा जिल्ह्यातील सर्व शेतकरी येत्या बारा तारखेला विधान भवनावर मोर्चा नेत आहोत. आणि सरकारला विनंती आहे तुमच्या माध्यमातून, सरकारने आमचा विचार करावा आणि हा शक्तिपीठ महामार्ग रद्द करून आम्हाला शेतकऱ्याला न्याय द्यावा, एवढीच तुमच्या माध्यमातून विनंती आहे.